महावर कंदवरती बराबरि بولن ناں تھرا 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 تھرا

सब टेकलते हैं परिवार के। हम लोग नहीं हैं सरकार को दुश्मन हैं। देश का कर्म करने के लिए सरकार को मालाज़ हैं। हमारा परिवार जीवन को इसका सुधारने के लिए योग्य है। प्रधानमंत्री म्हणजे मी व्हिडिओवर पहिलाच काय त्यांना फोन केला बाबा तुम्ही ओळख उतरताय जनतेला मदत जाता शेतकऱ्याला मदत जाते पण स्वतःची पण काळजी घ्या पण त्यांनी मला उलट म्हणजे करू नका आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत काय वाटेल ते होते पण आम्ही जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जीवापाठ करणार आणि करणार असा त्यांचा केला मात्र हे संकट केवळ शेतीने वाहून गेले शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेले आणि हे संकट जोड नाही मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली कशी घोषणा केली याच्यावरती मी नंतर बोले पण नुसतं मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो दर वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी करू शकतो योग्य वेळ येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचायत पाहणार आहात आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की त्याप्रमाणे आम्ही संत प्रयत्न केला होता तसंच आहे त्या संकटात सापडलेल्या त्याला गोळा करा आणि त्याला कर्ज भक्त करा ही पहिली मागणी आहे तुम्हाला मागणी आहे की नाही मग तुमचा कर्मीपर्यंत मध्ये घेतलेली आहे दिवसांनी काय मदत जाहीर केली हा एक वेगळा भाग पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी की आम्हाला हेक्टरी पन्नास हजार रुपये हे काय मिळाले पाहिजे तुम्हाला मान्य आहे का पुन्हा नवीन शेती करायला तीन ते पाच लक्ष लागणार आहे आणि आज जिका सव्वा दोन कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे की संपूर्ण मराठवाडा जरी धरला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टर किती मिळणार आहे आठ हजार आणि आता जे नुकसान झालंय पाणी म्हणजे पिकर जे होती ती सडून गेले साफसफाई करायला किती येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्या कर्जाचा खर्च त्याच्या जमिनीची जिथे सगळी माथा झालेल्या ती नीट शेती करण्याचा खर्च आता शेतकरी सुद्धा उभा राहणार करतो पायावर आणि म्हणून शेती दुसरी गोष्ट पीक विम्याची रक्कम ही पूर्ण आत्ताच मिळाली आता सुद्धा एका पीक विमेची रक्कम ही मिळणार तो उपयोग काय कशाला करायचा रिपोर्ट आणखी फक्त एकच राहतो की आज आज आता मला काही नाहीये की तुम्हाला फक्त ही आणि विश्वास द्यायला आलेला आहे की दुसऱ्या वर्षी मी अध्याव येणार नाही हा विश्वास तुम्हाला द्यायला आलोय मात्र आता येतात सुद्धा मला कुठल्या एका पत्रकाने

मला कल्पना आहे की तुमचं आयुष्य वाहून गेलंय पण आम्ही तुमच्यासोबत आहोत तुमच्यावरती तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपा करून असं वेळ वागतं पाऊस उसरू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जाता हे दिवस आणि या वाईट दिवसामध्ये हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे म्हणजे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत की मदत जी जाहीर केली तिथं आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकारने केली पाहिजे पण मदत देताना वेळेवाकडे निकट लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का उठे मंडळी वागत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिम्मत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचे जे काय आहे ते त्याला मिळून द्यावंच लागेल तुमचं मी तुम्हाला परत एक हा जोडण विनंती करतो की घसून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या नोटीस या सगळ्या नोटीसला एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र आणि आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं तुम्ही बरा आता सगळे मोठ्या जर का या नोटीसला काहीतरी थांबवले नाही